Navi Mumbai महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष Madhuri Sutar यांच्या नेतृत्वाखाली नारी शक्ती वंदन यात्रा शिरवणे येथील भाजप जनसंपर्क कार्यालय Navi Mumbai महानगरपालिका मराठी शाळेपासून सुरुवात ते सानपाडा या ठिकाणी समारोह करण्यात आला. यावेळी प्रामुख्याने महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक वर्षा भोसले, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक उपस्थित होते. त्यांच्यासमवेत माजी नगरसेविका सुजाता पाटील, माजी नगरसेविका शिल्पा कांबळे, माजी नगरसेविका जयश्री ठाकूर, माजी नगरसेविका रेखा विनोद म्हात्रे, तन्वी सामाजिक संस्था अध्यक्ष जयश्री दंडवते, सानपाडा मंडळ अध्यक्ष शैला पाटील, नेरूळ मंडळ अध्यक्ष सरस्वती पाटील, समाजसेवक जयेंद्र सुतार, प्रभाकर ठाकूर, नरेश सुतार, जगदीश पाटील, भाऊ भापकर, वैभव भास्कर, कुणाल महाडिक उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग घेतला.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार, अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार.
आज माननीय नरेंद्र मोदी साहब ने एक चीज को हमारे सामने रखा है कि दस साल के कार्यकाल में जो मोदी साहब जिस मकान पे पहुंचे हैं, उसमें बड़ा योगदान मातृशक्ति का है और इसलिए ये सभी मातृशक्ति को, माँ बहनों को वंदन करने के लिए मातृवंदना, नारी वंदना, ये कार्यक्रम खास करके मोदी साहब ने तीन दिन का दिया है। सुबह सुबह उन सब के लिए एक मैराथन का आयोजन हो, शाम को हमारी माता बहनें रैली निकाले, बाइक रैली निकाले और कल दस बजे मोदी साहब पूरे देश के माता बहनों को संबोधित करने वाले। उन्होंने इस चीज को दोहरा दोहराया है कि आज जो मैं प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री हुआ हूं, इसमें महिलाओं ने आगे बढ़कर आकर मुझे वोट किया है और उन्होंने वोट किया करके हम सशक्त ऐसा सरकार दे पाए और वो सशक्त सरकार के माध्यम से आज तक जितनी भी कमियां और खामियां थी वो पूरा करने का काम पिछले दस साल में किया है। और इसलिए आज हमारी घोषणा है कि अब की बार फिर एक बार और चार सौ पार, ये जो घोषणा है उसका आत्मविश्वास हमारी नारी शक्ति है। और इस नारी शक्ति को वंदन करने का आज कार्यक्रम हमारे ताई के माध्यम से हुआ। मैं समझता हूँ कि माधुरी ताई और उनकी पूरी टीम, उनको मैं धन्यवाद करता हूँ कि आपने जिस प्रकार से इस कार्यक्रम में सहयोग दिया, सहभाग लिया, इसके लिए भारतीय जनता पार्टी Navi Mumbai की ओर से उनका शुक्रिया अदा करते हैं और आने वाले समय में इसी प्रकार का योगदान उनका हर चीज में रहेगा, ऐसी अपेक्षा करता हूँ और आज के इस शुभ अवसर पर उनको शुभकामनाएं देता हूँ। धन्यवाद।
आज Navi Mumbai शहर में Navi Mumbai जनता पार्टी महिला मोर्चा के माध्यम से अभी रैली कल सुबह मैराथन हुई थी। कल प्रधानमंत्री मोदी साहब सारे जो महिला है उनको संबोधन करने वाले हैं। और एक हमारी भारतीय जनता पार्टी शुरू से महिलाओं के सम्मान के लिए, नारी शक्ति के लिए योजनाएं और उनको काबिल बनाने के लिए अनेक सुविधाएं उपलब्ध कर रही है। उज्ज्वला योजना हो, डीबीटी हो, अनेक व्यवसाय की योजना हो, इस माध्यम से वो हमारी पार्टी सरकार के माध्यम से काम कर रही है। और इसी माध्यम से नारी शक्ति वंदन योजना के माध्यम से, यात्रा के माध्यम से जन जागृति और नारी शक्ति का सम्मान इस माध्यम से किया जा रहा है। भारतीय जनता पार्टी ने संसद और विधानसभा आम, आमदारों में तैंतीस परसेंट का आरक्षण देने वाली है ये पार्टी के, तो उनतीस से तैंतीस परसेंट महिलाएं हमें सारे सदनों में दिखेगी। इसके लिए मोदी साहब ने आगे आके ये निर्णय लिया, इसमें नारी शक्ति का एक सम्मान हुआ और इसी कारण इसी माध्यम से आने वाले सालों में नारी शक्ति का सम्मान, विविध योजनाओं के और उनको जो भी सुविधाएं लगती है वो पूरी करें।
आज पाच मार्च रोजी संध्याकाळी चार वाजता आम्ही नवी Mumbai मध्ये शिवणे गाव ते सानपाडापर्यंत बेलापूर विधानसभामध्ये नारी शक्ती वंदन यात्रा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जवळपास तीनशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. आमची ही स्कूटी यात्रा होती, ज्याच्यामध्ये शंभरहून अधिक महिलांनी स्कूटर चालून या नारी शक्ती वंदन यात्रेमध्ये सहभाग नोंदवला आणि हा यात्रेचा उद्देश हा होता की आपल्या देशाचे तेजस्वी, यशस्वी, ओजस्वी सर्वात लाडकं नेतृत्व ज्यांनी दोन हजार सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश हा विश्वगुरु बनायला पाहिजे हे ध्येय मनाशी, हे स्वप्न मनाशी बाळगून ते प्रेरित होऊन दिवस रात्र काम करत आहेत. आणि हे काम करत असताना त्यांनी सर्वच प्रकारच्या विविध विकासात्मक काम हे केलेलं आहे देशासाठी. आपल्या भारत देशाचं नाव हे खूप उंचावर नेऊन ठेवलेलं आहे आणि भारतातील महिलांसाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. म्हणजे या महिलांसाठी कोणी एवढा विचार नव्हता केला. तळागाळातील महिलांपासून ते पूर्ण संपूर्ण म्हणजे एक ग्रामीण भागामध्ये राहणारी महिला ते पूर्ण आपल्या संसदपर्यंत जी आपलं पूर्ण वर्चस्व आपलं सिद्ध करते अशा या महिलांपर्यंत त्यांनी योजना काढलेल्या आहेत. तर या योजना त्या सर्वांच्या महिलांना त्याचा लाभ मिळाला आणि ज्या लाभार्थी महिला आहेत त्याचा उद्देश देखील अजून अंत्योदयातील घटकांपर्यंत पोहोचावा आणि या महिला देखील याच्यासाठी सहभागी झालेल्या की त्यांनी त्या योजनेचा जो लाभ घेतला त्या लाभात घेतल्या त्याच्यासाठी त्यांना धन्यवाद व्यक्त करायचा होता मोदीजी. तर एक प्रकारे धन्यवाद मोदीजी हा देखील एक नारा होता. आणि ज्या विविध कल्याणकारी योजना महिलांसाठी त्यांनी राबवल्या म्हणजे शौचालयापासून, पाणीपासून, गॅसपर्यंत, त्याचबरोबर तेहतीस टक्के आरक्षणपर्यंत, आता जे तेव्हा त्या चांद्रयान या यशस्वी उपक्रमामध्ये ज्या महिला होत्या त्यांचं देखील त्यांनी विशेष कौतुक केलं. असं जो विचार आपल्या देशाचा पंतप्रधान करतो तर खरोखरच त्या देशातील सर्व नारी ह्या भाग्यवंत आहेत आणि स्वतःला फार भाग्यवंत यासाठी समजतात की आपल्या घरातील पुरुषांनी कधी विचार नसेल केला पण असं मोदीजींनी त्यांच्यासाठी विचार केला. तर त्या सर्वांसाठी हे धन्यवाद व्यक्त करण्याची ही यात्रा होती. आणि मोदींनी ज्या कल्याणकारी विविध योजना काढलेल्या आहेत त्या देखील महिलांपर्यंत अजून पोहोचाव्या याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी नवी मुंबईतर्फे ही नारी शक्ती वंदन यात्रा ही आयोजित केली. जवळजवळ तीनशेहून अधिक महिला या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आणि शंभरपेक्षा जास्त महिला या स्कूटीवरून होत्या. थोड्या महिलांची आम्ही पदयात्रा देखील केली आणि खूप छान प्रतिसाद या रॅलीमध्ये लाभला. त्याच्यामध्ये बचत गट, एन जी ओ, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, कार्यकर्ता, सर्वसाधारण महिला देखील याच्यामध्ये उपस्थित झाल्या, सहभागी झाल्या आणि मोदीजींना त्यांनी जे धन्यवाद व्यक्त केले त्याच्यातच आम्हाला समाधान वाटलं.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.